थोडं झूम केल्यानंतर पण एकदम व्यवस्थित दिसतोय. मित्रांनो, आताच विषय मी काढला मलपीवाल्यांचा, पण आता समोर एक ठग बोट आहे बघा, ती आमच्या दिशेने येते आणि बाप्पा त्याला बॅटरी करतायत. की मित्रांनो, अक्षरशः व्हिडिओ करायचा मूड नाही आहे, तरी पण आजचा व्हिडिओ बनवतोय, कारण तुम्हाला समुद्रातली सत्य परिस्थिती समजली पाहिजे, हाच एक माझा हेतू आहे. तर मित्रांनो, गेले दोन दिवस झाले थोडासा नाराज आहे, थोडासा मूड ऑफ आहे. याचं कारण की मासेमारीसाठीच आलो होतो समुद्रामध्ये. तो व्हिडिओ मी बनवला नाही, अर्धवट राहिला व्हिडिओ, सोडून द्या, विषय झाला गेला विषय सोडून द्यायचा असतो. तर काय झालं होतं की जाळी मारली रोजच्याप्रमाणे, जेवण वगैरे झालं, आठ साडेआठ झाले असतील, सव्वा आठ झाले असतील. आणि मलपीच्या fishing ट्रॉलर बोटिंग जे असतात ना, मलपीचे हायस्पीडवाले ट्रॉलर्स, ते आमच्या जाळ्यांवरनं गेले. जवळपास आठ हो नऊ बोटी गेल्या लागोपाठ. आम्ही बॅटरी करतोय, दोन दोन बॅटरी करतोय त्याला, बाबा साईडने जावा साईडने जावा, खूप जागा होती. तरी पण माझ्या मते त्यांनी बॅटरी बघूनही न बघल्यासारखं केलं आणि आमच्या जाळ्यांवरनं गेले. अक्षरशः आमची मित्रांनो दहा जाळी गेली. म्हणजे आमच्याकडे ऑलरेडी बोटीमध्ये जाळी आपली सव्वीस आहे टोटल, त्या सव्वीसमधली दहा जाळी गेली. खरोखर मित्रांनो खूप नाराज झालो होतो, खूप वाईट वाटलं होतं. व्हिडिओ म्हणजे करू काय करू, व्हिडिओ करू, दा मला दाखवू की जाळी ओढू की अजून काय करू, अशी म्हणजे लगेचच आम्ही जाळी ओढली. आम्हाला तीन surmai भेटले देखील. तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, ॲक्च्युली लॉस मध्येच चाललो होतो. तुम्ही आता बघितलात की वादळ चालू झालं, त्यानंतर एक ओढावा भेटला होता पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी पाच surmai भेटले, तोही व्हिडिओ तुम्ही बघितला. आणि तिसऱ्या दिवशी तीन surmai भेटले होते, ते पण सुरुवातीच्या जाळ्यावरती भेटले होते. सुरुवातीच्या पाच जाळ्यांवरती तीन surmai भेटले होते आणि त्यानंतरची पूर्ण जाळी गायब होती. तर असा तो एकदम विचित्र आणि खूप वाईट दिवस होता मित्रांनो. काय बोलावं काय करावं काय सुचत नव्हतं. तरी पण आता आम्ही ती जाळी जी होती आमची, जी आता सोळा जाळी जी उरली होती ना, त्याच्यामध्ये अजून चार जाळी आम्ही ॲड केलीत फक्त, आणि तेवढीशी घेऊन आज आम्ही fishing साठी आलोय. तर मित्रांनो, सांगायचं उद्दिष्ट एवढंच होतं, एवढं सगळं सांगताना की मित्रांनो आयुष्यात कधीच खचून जायचं नाही. मी सुरुवातीपासून बोलत आलोय, आयुष्यात कधीच खचायचं नाही आहे. आपण पडलो, लहानपणापासून एक गोष्ट आई वडिलांनी शिकवलेली असते की पडल्यानंतर आपण लगेच उठायचं आहे. ठीक आहे, तशा प्रकारे उठण्याचा थोडा प्रयत्न करतोय मित्रांनो. बघा, एक सिंपल असं उदाहरण देतोय. सूर्य बघा आता मावळतोय, उद्या सकाळी तो परत उगवणार आहे. त्याचप्रमाणे आपल्यालाही देखील तसंच राहायचं सूर्याप्रमाणे. आज जरी मावळलो असेल ना, तरी उद्या सकाळी परत आपल्याला तीच नवीन उमेद घेऊन, तीच आशेची किरण घेऊन मित्रांनो परत आपल्याला उगवायचं आहे. याच हेतूने आता मित्रांनो चालायचं ठरवलंय. आणि खूप म्हणजे लागलंय मला इथे खूप, पण जाऊ दे, काय बोलायला माझ्याकडे शब्द नाही आहेत. हसू रडू काय करू, व्हिडिओ बनवू किंवा अजून काय करू. ठीक आहे, तुमचा सपोर्ट मित्रांनो कायम राहू दे. हा व्हिडिओ बघूया आता या वीस जाळ्यांवरती आपल्याला काय मिळतंय ते. तर चला व्हिडिओला लगेच चालू करूया. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा पण व्हिडिओ समुद्रातला आहे आणि आज आपण बघणार आहोत आपल्याला या वीस जाळ्यांवरती काय काय मिळतंय. तर जास्त वेळ न घेता लगेच व्हिडिओला चालू करूया. जर नवीन आला असाल आणि जर surmai च्या मासेमारीची आवड असेल, मोठमोठे समुद्रातले मासे बघायचे असतील ना, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चांगले चांगले कमेंट तुमच्या जे असतात ना मित्रांनो, खूप प्रेरणादायी असतात. तर कमेंट नेहमी चालू ठेवा. मी रोज वाचतो, प्रत्येकाला रिप्लाय करतोय, प्रत्येकाचे कमेंट लाईक करतोय. तर नक्कीच तुमच्या चांगल्या कमेंट मला खूप प्रेरणा देतात आणि नवीन काहीतरी करायला भाग पाडतात. तर अशाच तुमच्या नवीन चांगल्या आणि जबरदस्त कमेंट येत राहू द्या. तर चला व्हिडिओला लगेच चालू करूया. मित्रांनो, आत्ताच विषय मी काढला मलपीवाल्यांचा, पण आता समोर एक ठग बोट आहे बघा, ती आमच्या दिशेने येते आणि पप्पा त्याला बॅटरी करतायत की तू बाबा बाहेरून जा, कारण आम्ही कशी कशी जमवा जमव करून जाळ्यांचा बंदोबस्त करून समुद्रामध्ये आलोय ना, ते आमचं आम्हाला माहिती आहे. तर बाबा कृपा कर बाबा, पहिलंच पहिलाच आमचा दिवस आहे, दोन दिवसापूर्वी नुकसान झालंय बाबा, बाहेरून जा. देवाकडे प्रार्थना करू शकतो आणि काय बाकी सगळं आता जो बसलाय आतमध्ये जो ड्रायव्हर आहे त्याच्या हातामध्ये असेल. मित्रांनो, कार्गो बोट बघा एवढ्या जवळून चालली आहे आणि आमची जाळी तिकडे आता लक्ष ठेवावं लागेल, कारण परत जर हे जर बोट जाळ्यांवरून गेली तर लई मोठे प्रॉब्लेम होऊ शकतात. ही बघा एवढं जवळून चालली की थोडं झूम केल्यानंतर पण एकदम व्यवस्थित दिसते. तर मित्रांनो, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आज थोडं नेहमीप्रमाणे लवकरच जेवतोय. हे बघा पप्पांनी वगैरे डबे वगैरे मस्तपैकी काढलेले आहेत आणि आज डब्यामध्ये आहेत पेडव्याचं तिखलं आणि चपाती आणि पप्पांसाठी भात. आणि आज मागे बसलो जेवायला, याचं कारण असं की आज थोडंसं वातावरण थोडंसं मित्रांनो थंड आहे, तर ही जी केबिन आहे ना, केबिनच्या आडोशाला थोडासा वारा कमी येतो, म्हणून आम्ही आज मागे बसलोय. चला मस्तपैकी सगळेजण जेवायला या, सगळेजण एकत्र बसून जेवण करूया. तर मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजलेत आणि चांदमामा पण उगवलाय आणि आज आपण थोडी लवकर उडतोय जाळी, त्याचं कारण उद्या सकाळी जरा कामं आहेत लवकर जाऊन, त्याच्यामुळे लवकर टायमावरती घरी जर पोहोचलो तर झोप मिळेल आणि या उद्देशाने आज थोडा वेळ लवकर उडतोय. तर चला या अकरा जाळ्यांवर सॉरी एकोणीस जाळ्यांवरती आपण आज आपलं नशीब आजमावणार आहोत आणि बघणार आहोत की आपल्याला आज किती मासे मिळाले. तर मित्रांनो, एकच सिग्नल लाईट फक्त दिसतोय समोर जो ब्लिंक करतोय तो, कारण आपल्याकडे आज एक दोन लावलेत पण एक खूप जवळ आहे आणि त्याचा सिग्नल लाईट बंद पडलाय.
चला जाळी ओढायला घेऊया आणि बघूया आपल्याला आज काय मिळतंय ते. तर मित्रांनो जवळपास सहा जाळी ओढून झालेली आहेत आणि अजूनपर्यंत आपल्याला काय मिळालंय हे बघा, रोजच्या प्रमाणे दाखवतो, आपल्याला काहीच मिळालं नाही आहे अजूनपर्यंत. तर नक्कीच आता पुढे जाऊन काही ना काहीतरी मिळण्याचे चान्सेस असतील तर व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि चालू ठेवूया एक मिनटं. जर आपल्याला कुठला मासा आला तर तो पण बघता येईल. तर मुन्ना बघा शिवा ओढतोय आणि पप्पा आरामात बसून अगदी बसून आज बसून ओढतायत. थोडासा वारा आहे, थोडीशी बोट वगैरे रोलिंग होते, पण एवढासा फरक पडत नाहीये. तर बघ एकदम आरामात काम चालू आहे. तर एक मिनिट चालू ठेवूया. बघा चंद्र बघा इथे आलाय. जवळपास वीस पंचवीस मिनिटांमध्ये आमची सहा जाळी ओढून झाली. आपली काय जाळी जास्त नाही आहेत आज, आज एकोणीस जाळी आहेत फक्त. तर त्यावरती आपण लक आजमावतोय आणि बघतोय आपल्याला काय मिळतंय. ते बघा एकदम इझी, ते जास्त मेहनत करण्याची गरज नाही आहे. एकदा काय बूम लावला की ते चाक आहे ना ते गोल गोल फिरतंय, विषय संपला. ते बघा रिंग बोया सगळं एकदम ओके मध्ये आतमध्ये. हे सातवं सातवं बोया आलंय बघा, सहा आणि हो एक सात. हे व्यवस्थित लावावे लागतात कारण जाळी मारताना नंतर प्रॉब्लेम होत नाही, त्याच्यामुळे ती व्यवस्थित लावावी लागतात. आजूबाजूला बोटी आज खूप आहेत, म्हणजे आमच्या बाहेरच्या साईडने खूप आहेत बघा. हे बघा दिसत आहेत सगळे बारीक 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 बारीक. तर बाहेरच्या साईडने बोटी खूप आहेत. आम्ही थोडंसं सगळ्यांच्या तडी आहोत. तडी म्हणजे किनाऱ्याच्या बाजूने जेव्हा असतो तेव्हा तडी म्हणतात. आणि जास्त अंतर ठेवून आज मित्रांनो राहिलो नाही आहे, आज जवळपासच आहोत, मालवणच्या जवळपासच आहोत. एक दीड तासाचं रनिंग आहे फक्त घरी जाण्यासाठी. तर बघूया आपल्याला आता काय मिळतंय. या मशीनचं साऊंडिंग मित्रांनो खूप मोठं आहे, त्याच्यामुळे थोडासा आवाजामध्ये फरक पडत असेल तर माफ करा, थोडं थोडे दिवस ॲडजस्ट करा. नक्कीच आपण एक चांगला माईक वगैरे घेऊया आणि नंतर मग खरोखरच चांगली साऊंड क्वालिटी बघायला मिळेल. तर एक माईक आपला जोपर्यंत थोडासा सेटल होईपर्यंत जरा थांबा, नंतर नक्कीच आपला एक माईक वगैरे येईल आणि चांगल्या क्वालिटीचाच घेऊ घेताना. लोकल क्वालिटीमध्ये माझ्या घरी पण पडलेत पण ते मी वापरत नाही. मला घेताना आता चांगल्या क्वालिटीमध्ये माईक घ्यायचा, त्याच्यामुळे थोडे दिवस थांबतोय. जरा चांगले मासे वगैरे भेटले की नंतर लगेच आपण एक चांगला माईक परचेस करूया. कारण एकाने कमेंट पण केली होती, दादा एक चांगला माईक घ्या, साऊंड क्वालिटी जरा चांगली सुधारली पाहिजे, म्हणून माईक पण आपल्याला घ्यायचंच आहे. बघूया आता.
कधी योगायोग येतोय आणि आपल्याला चांगला माईक घ्यायला मिळत होते. आताच घेणार होतो पण या नुकसानामुळे थोडंसं शक्य नाही झालं. नक्कीच आता पुढच्या एक चार पाच दिवसामध्ये आपण एक चांगला माईक पण ऑर्डर करूया. हे बघा, वन साईड मारून घेतोय पहिल्यांदा, नंतर मग त्या साईडला पुन्हा जिकडे उभा आहे तिकडे गॅप बघा किती राहिली, मग तिकडे जाळी मारून घेणार आहोत. आज मित्रांनो थोडंसं जे पाणी आहे ना ते येटच्या दिशेने म्हणजे वेंगुर्ला साईडला ओढतंय आणि ही जी साईड आहे ती आपली आचरा देवगड ही साईड आहे मुंबई. तर आता जे पाणी आहे ना चार ते पाच पॉईंट आज वेंगुर्ला साईडला ओढले, ते समजलं पण नाही, तर रात्री झोपलो होतो त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला. ॲक्च्युली पहिल्यांदा झोप लागतच नव्हती, कारण त्या दिवशी इन्सिडेंट झाल्यापासून थोडंसं सतर्क राहावं लागतंय कंटिन्यू की बाबा कधी काय होईल त्याच्यामुळे. आता मित्रांनो मी मागे आल्यापासून एक जाळं पूर्ण होत आलं आहे. आता मी थोडा वेळ समोर जातो, पप्पांना जास्त त्रास नको देऊया. चला आपण आता जाळी ओढायला जाऊया आणि बघूया पुढे पुढे काय काय मिळतं ते नक्कीच दाखवणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे आपल्याला पहिल्या सुरुवातीच्या जाळ्यांमध्ये थोडासा कमी रिपोर्ट असला तरी जी एंडिंगची जाळी येते ती काही ना काहीतरी घेऊन येतात, काही ना काहीतरी चमत्कार होतोच. ठीक आहे, तर नक्कीच आतापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, कारण पुढे काहीतरी मिळण्याचे चान्सेस आहेत. चला जाळी ओढायला जाऊया. तर मित्रांनो फायनली आपली सगळी जाळी ओढून झालेली आहे आणि आज आपल्याला काय मिळालं तर आज आपल्याला बघा काहीच मिळालं नाही आहे मित्रांनो. चला काय असू दे, आयुष्यात चढ उतारे येतच असतात आणि त्याला सामोरं जाणं हे आपलं काम आहे मित्रांनो. तर नक्कीच एका पराभवाने कधी खचून जायचं नसतं आणि जास्त न मिळालं म्हणून हळूहळू जायचं नसतं, अशातली गत आहे. म्हणजे खरी म्हण आहे, खरी खरीच म्हण आहे. तर चढ उतार चढ उतार चालू आहे, तुम्ही बघताय धंद्यामध्ये, तरी पण तुम्ही सपोर्ट करताय, हे खूप महत्त्वाचं आहे. तर चला, आज तुमची मी जास्त वेळ घेणार नाही आहे, पण जाता जाता एवढंच सांगतो की माझी चार जाळी जी आता नवीन जी भरलीत ना, ती मला माझ्या मित्राने म्हणजे संदीप शेलटकरने दिली. फक्त बोललो त्याला, बाबा दहा जाळी गेली, बोललो माझ्याकडे पाच जाळी आहेत, ती घेऊन जा आणि भर तू बिंदास. नो म्हणजे कुठल्याही पैशाची अपेक्षा न करता त्यांनी मला सांगितलं बिंदास जाऊन भर. तर मित्रांनो, असेच मित्र मला माझ्या आयुष्यामध्ये मिळालेत आणि असेच सबस्क्रायबर तुम्ही माझे आहात जे मला लाईक शेअर करताय आणि पटापट सगळेजण सबस्क्राईब करताय, हे बघून खूप चांगलं वाटतंय. तर नक्कीच आयुष्यभर असंच सपोर्ट राहू दे. चला, जास्त वेळ घेत नाही आहे, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.